और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. गणपत सेठ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुलभाताई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय जनता पार्टीचा.
कल्याण पूर्वचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विद्यमान आमदार सुलभा गायकवाड यांच्यातर्फे राज्य शासनाच्या विशेष विकास निधीतून 1 कोटी 90 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आशेळे गावात रविवारी पार पडला. या विकास कामांचा पाठपुरावा माजी नगरसेविका इंदिरा तरे आणि नितीन तरे यांनी केला. या निधीतून कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील 118 आशेळे गाव, चिंचपाडा प्रभागातील हरिश्चंद्रनगर, गणेशनगर, साईबाबा, रघुनाथ नगर, आत्माराम नगर, हनुमान कॉलनी परिसरात सीसी रस्ते व पायवाट गटर बांधणे, वसारगाव रस्ता काँक्रिटीकरण करणे, सुमन निवास ते ओम साई कॉलनी रस्त्याचं काँक्रिटीकरण, चिंचपाडा तलाव ते सूरज प्लाझा रस्ता काँक्रिटीकरण, कृष्णानगरमधील एकनाथ म्हात्रे बिल्डिंग ते रोशन कडू चाळपर्यंत RCC गटार बनवणे, विकी बळीराम कडू ते दिलीप कडू यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण, रोशन कडू ते सुधीर शिवा यांच्या घरापर्यंत काँक्रिटीकरण, पांडव कॉलनी परिसरात RCC गटार आणि CC रस्ता तयार करणे, परमानंद भक्तीपेठ परिसरात CC रस्ते व पायवाट तयार करणे, Dhanraj colony, Trimurti colony, Siddhivinayak Nagar, Gokul colony परिसरात CC रस्ते आणि पायवाट गटार बनवणे अशा नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत कामं हाती घेण्यात आली आहेत. या सर्व विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते पार पडला. ही कामं म्हणजे केवळ विकास नव्हे, तर नागरिकांना दिलेल्या वचनांची पूर्तता आणि समाजसेवेचा ठोस पुरावा आहे. जनतेच्या विश्वासाला उतराई होणं हेच आमचं ध्येय असल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार सुलभा गायकवाड यांनी दिली आहे.
आज इथे आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीतून 1 कोटी 90 लाखाचा जो निधी होता त्याचे आज उद्घाटन करण्यात आले. एक आपला आता कृष्णानगरमध्ये झालं, एक इथे
आशेगाव,
आशेले गावात आता केला आणि ते तिसरा एक हनुमान कॉलनी तिथे आणि चौथा आहे आपला भक्तिपीठ तिथे आहे.
हनुमान कॉलनी, हनुमान कॉलनी, भक्ती.
असे चार कामांची निधी 1 करोड 90 लाख असे आहे. आणि ही जी आपले मूलभूत गरजा आहेत त्यांच्यासाठी आपण वापरलेली आहे. कारण पब्लिकला गटर आणि पायवाटा तसेच कॉन्क्रिटीकरण रस्ते यांच्यासाठी आपण हे केलेले आहे. कारण आता मी जे बघत आले, जे उद्घाटन करत आहे, महिलांचा एवढा हे आहे की गटारांचं आमचे बघाया कसं गटारांची आमची समस्या आहे ती बघाया तुम्ही. याच्यासाठी दादाने हमेशा म्हणजे आमदार गणपत गायकवाड यांनी हमेशा या मूलभूत सुविधांकडे जनतेचे लक्ष दिलेले आहे आणि असंच देत राहू मी असे त्यांना वचन देतो. कारण हा महिलांचा आक्रोश आहे पाण्यासाठी आणि गटारांसाठी आणि पायवाटांसाठी, या आम्ही नक्की पूर्ण करू.
गेल्या 4-5 दिवसापासून कल्याण पूर्वेमध्ये आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्यामार्फत मोठ्या प्रमाणात विकास कामांचं उद्घाटन होत असून आज आशेळे गावामध्ये त्यांच्यामार्फत आणि आमदार गणपत शेठ यांच्यामार्फत 1 कोटी 90 लाखाचे उद्घाटन विकास कामांचे होत आहेत. गेल्या 2015पासून आम्ही 20पासून 2015 ते 20पासून कुठल्याही निवडणूक संपली तेव्हा निवडणूक झाली नाही, कुठलाच विकास इथे झाला नाही, नगरसेवकाला कुठली निधी मिळाली नाही, पण सर्व डिपेंड आम्ही आमदारांनाच होतो आणि आमदारांना आम्ही सतत पत्रव्यवहार करून त्यांनी आज आमचं काम पूर्ण केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथे पाण्याचा आणि गटारांच्या खूप समस्या आहेत. जेव्हा वहिनीला जिथे जातील तिथे नागरिक तेच सांगतायत. आणि जेव्हा आशेळे गावातून लीड जास्त आली वहिनीला तेव्हा दादांनी मला स्वतः सांगितलं का तुला लागेल तेवढा फंड आम्ही देऊ, जेवढी तुझी कामं असतील ते आम्ही करून देऊ. आम्ही आमदार गणपतशेठ गायकवाड व सुलभाताई गायकवाड यांचं पूर्ण आशेळे गावाच्या तर्फे आभार मानतो.
या प्रसंगी माजी नगरसेविका इंदिरा तरे, अंकुश कडू, नितीन तरे, गोपी कडू, शहाजी कडू, स्वप्नील कडू, जितू ठाकूर, हनुमान कडू, सोनू हटकर, नरेश पाखरे, मयूर तरे, चंद्रशेखर म्हात्रे, नितीन कडू, ज्योत्स्ना देहरकर, श्रीदेवी घोटाळे, अस्मिता गायकवाड तसेच स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.